बीडमधील विद्यार्थिनी विनयभंग प्रकरण जलद गतीने न्यायालयासमोर चालवावे, ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांची मागणी आहे. बीडमध्ये दोन प्राध्यापकांनी विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. यातील दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून हे प्रकरण जलद गतीने न्यायालयासमोर चालवावे अशी मागणी आता ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी केली आहे. हे प्रकरण अतिशय गंभीर असून शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्राध्यापकांनी हे कृत्य केल्याने यातून चुकीचा संदेश जातोय. त्यामुळे सरकारने या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून जलद गती न्यायालयामध्ये ते चालवावे. तसेच या प्रकरणातील आरोपी असलेल्या आकाचा आका कोण याचा देखील शोध घ्यावा अशी मागणी यावेळी सानप यांनी केली. नेमकं बाळासाहेब सानप काय म्हणाले आपण पाहूया.
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक क्लासेसवाला माणूस, या क्लासेसच्या माध्यमातून अनेक पिढ्या निर्मिती करणारा माणूस अशा पद्धतीने वागत असेल, अशा पद्धतीने छेडक छेडछाड होत असेल आणि हे सगळं होत असताना याला कुणीतरी पाठबळ देत आहे, याच्या मागे राजकीय कोणतीतरी शक्ती आहे. ही शक्ती कोणती असली पाहिजे? ज्या दिवशी गुन्हा घडला त्याच्यानंतर हे आरोपी फरार झाले आणि काल रात्री कुठेतरी सल्ल्याने हजर झाले. आज कोर्टात समोर येऊन फक्त दोन दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे. जर अशा एखाद्या मुलीवर अशा प्रकारचा अत्याचार होत असेल तर खऱ्या अर्थाने ते कुटुंब संपलेलं आहे असं मला वाटतं. परंतु हे होत असताना अशा पद्धतीने अनेक जाग्या, अनेक या ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत अशी चर्चा चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये. मग याच्या मागचा कोण आहे? या आकाच्या मागचा आका कोण आहे? हा पण आता शोधणं गरजेचं आहे. याच्या मागे कुणाची साथ आहे, कुणाची ताकद आहे, यांनी पळून कुणा कुणा कसा गेला ते माणसं, ते आरोपी इथून बाहेर कसे गेले, हे सगळं आवश्यक असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की आपण ही केस फास्ट कोर्टामध्ये चलवून या आरोपीला तातडीची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि अशा पद्धतीचे निर्णय जर नाही झाले तर शंभर टक्के अनेक क्लासेस या बीड जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या जर केसेस घडल्या तर अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याचं काम या माध्यमातून होत झालेलं आहे. आणि मी आज कुटुंबाच्या त्या कुटुंबातल्या व्यक्तीला भेटलो, अक्षरशः ते रडत होते ते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकारचा अन्याय होत असताना याच्याकडे सरकारने दुर्लक्ष करणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. त्यामुळे माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, या गोष्टीकडे तातडीने लक्ष देऊन ही केस फास्ट ट्रॅक मध्ये चालून याला तात-, तातडीची शिक्षा मिळाली पाहिजे, जास्तीत जास्त शिक्षा मिळाली पाहिजे, अशा आरोपीला तर फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे या मताचा मी आहे.